दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथे उद्यापासून जगदंबा मातेचा बोहडा उत्साह सुरू होत असून या उत्सवासाठी पंचक्रोशीतूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. बुधवार एक पाच दोन हजार चोवीस रोजी ते शुक्रवार दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस पर्यंत सुरू राहणार आहे. ती म्हणजेच तीन दिवस दोन रात्र हा उत्सव सुरू राहणार आहे. शेकडो वर्षाची परंपरा लाभलेल्या उत्सवाची दंतकथा वयोवृद्ध सांगतात. गावात शिंपी समाजाचे एकनाथ व सोमनाथ हे गृहस्थ होते. या दोघांनाही दैनंदिन कामासाठी बाहेरगावी विजा करावे लागत असे. एकदा दोघांनीही वणीकडे जात असताना पायवाटेच्या कडेला झुडपामध्ये लहान मुलाचा रडण्याचा आवाज आला आणि त्यांनी शोधल्या शोध घेतल्यानंतर त्यांना एका लहानशा पिढीत मुलगी दिसली. आजूबाजूला कोणी न दिसल्यामुळे ते स्वतः घरी घेऊन आले व तिचे पालनपोषण करण्यास सुरुवात केली. काही वर्षांनी जेव्हा ती उपवर झाली तेव्हा एकनाथ व सोमनाथ यांना तिच्या विवाहाची चिंता वाटू लागली. त्यांनी विवाह विवाहाचा प्रस्ताव तिच्यापुढे मांडला तेव्हा तिने माझा विवाह करणारे तुम्ही कोण आहात असं म्हणून तिथेच अंतर्धान पावली. काही दिवसांनी तिनं एकनाथ व सोमनाथ यांना दृष्टांत देत या उत्सवाची आज्ञा दिली व आज्ञेप्रमाणे हा बोहडा उत्सवास सुरुवात झाली. शेकडो वर्षांपासून आजही हा उत्सव समस्त गावकरी अतिशय उत्साहानं आणि आनंदानं साजरा करतात. वृत्तसंकलन रामदास कर्वे, दिंडोरी, जानोरी.
श्री जगदंबा माता देवस्थान जानोरी, तालुका दिंडोरी. मी सुनील संपतराव घुमरे, व्हाईस चेअरमन या नात्याने सर्व भाविकांना सांगू इच्छितो की जानोरी जगदंबा देवीचा उत्सव अनादी काळापासून म्हणजेच साधारण साडेतीनशे चारशे वर्षापासून हा उत्सव सुरू आहे. या उत्सवाची सुरुवात एकनाथ सोमनाथ आणि त्यावेळची जी काही पंचमंडळी होती त्यांनी केली. या ठिकाणी हे ग्रामदैवत आहे, अतिशय जागृत देवस्थान आहे. माता जगदंबा ही नवसाला पावणारी देवी आहे आणि या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये जवळपास एक महिना बोहडा उत्सव व्हायचा. त्यानंतर आम्ही काळाच्या ओघामध्ये म्हणा किंवा करमणुकीची साधनं लोकांकडे आल्यामुळे या ठिकाणी थोडासा फरक पडला आणि त्या ठिकाणी आम्ही जगदंबा देवीचा उत्सव आठ दिवसावर आणला. नंतर ऊन किंवा वर्गणी जमा करण्याच्या उद्देशाने जो काही खर्च येतो या यात्रेला तो जास्त प्रमाणात असल्या कारणाने या ठिकाणी मग तो यात्रा उत्सव आम्ही आता तीन ते चार दिवसावर आला आहे. यावर्षी ही दिनांक एक पाच दोन हजार चोवीस रोजी बुधवार, त्याच्यानंतर दोन पाच दोन हजार तेवीस हे दोन हजार चोवीस गुरुवार आणि शुक्रवारी देवीची मिरवणूक या ठिकाणी सकाळी आठ वाजता सुरुवात होणार आहे. उद्या आणि परवा रात्रभरामध्ये श्री गणेशांनी सुरुवात करून उद्या शारदा देवी, वेताळ, भैरव, खंडेराव, मलमल्या, परवा त्याच्यानंतर नरसिंह नरसिंह राजा, कच्छ मच्छ अशा प्रकारची सगळ्या गावातील सर्व समाजाला समाविष्ट करून या ठिकाणी या देवतांची मानाची सोंगे प्रत्येक कुळाला ठरलेली आहेत. त्याप्रमाणे हा या ठिकाणी उत्सव सुरू होत असून सर्व भाविकांनी या उत्सवामध्ये सहभागी होऊन हा याचा यात्रा उत्सव शांततेत पार पाडावा व सर्व भाविकांनी या ठिकाणी या दर्शनाचा लाभ घ्यावा एवढी या ठिकाणी या ट्रस्टच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.